akola जिल्ह्यातील पातूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेले ग्राम विवरा येथे ग्रामपंचायत कार्यालयात भ्रष्टाचार दिसून येत आहे. खोट्या दस्तऐवजाच्या आधारावर काम केले जात असून गावाचा विकास थांबला आहे, असा गावकऱ्यांनी आरोप केला आहे. रमाई घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना, इंदिरा गांधी, राजीव गांधी आदी घरकुल योजनांच्या वारंवार याद्या बदलून यादीमधून गरीब लाभार्थ्यांचे नावे वगळणे, आर्थिक व्यवहार करून फाईल पास करून पंचायत समितीला पाठवणे. गावामध्ये गरीब लोकांची कुळा मातीची झोपड्या असून अजूनपर्यंत पन्नास टक्केही कामे पूर्ण झालेले नाही. घर न बांधता पैसे खात्यात कसे, याला जबाबदार कोण? गावामध्ये नालीचे सांडपाण्याची विल्हेवाट नाही. भर रस्त्यावर व नालीमध्ये साचलेल्या पाण्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. गावातील विकासाकडे कुणाचेही लक्ष नाही. नालीतील तुंबलेल्या पाण्यामुळे रोगराई पसरलेली आहे. त्यामुळे आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. गावाच्या विकासासाठी शासन लाखो रुपये निधी देतो, परंतु ग्रामपंचायतमधील कर्मचारी तिचा योग्य वापर करीत नाही. गावात नळाच्या पाण्याची सुविधा नाही. दारोदारी फक्त रिकामे नळ बांधलेले दिसतात. ग्रामपंचायत याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. ग्रामपंचायतमध्ये कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
मी विलास पांडुरंग शिरसाट, ग्रामपंचायत कर्मचारी विवरा. गावाचे सचिव पी पी चव्हाण साहेब आहेत, सरपंच सौ वृषालीताई गणेश क्षीरसागर, उपसरपंच प्रदीप भाऊ भास्कर अंबोरे, सदस्य Manik Dethe, sorry Mangalatai Dethe, B S Bochare sir, Amar Pajai, Zainab Shaikh, Zainabbi Shaikh Naseer, Shaikh Shakinabi Shaikh Afsar, सौ गंगाबाई राजेश किरतकार, सौ रुपालीताई मंगेश केनेकर अशी अकराची बॉडी आहे. आणि इथं चार कर्मचारी आहे. मी शिपाई योगेश धोत्रे, ग्रामपंचायत कर्मचारी, प्रशांत कोंडू इंगळे रोजगार सेवक, कुमारी विद्या नागोराव रेवाळे संगणक ऑपरेटर.
गावात वार्षिक ग्रामसभा न होणे, झालेल्या कामाचा वार्षिक हिशोब न सांगणे, बरीच कामे फक्त कागदावरच, या सर्व बाबीकडे बी डी ओ, सी ई ओ, जिल्हाधिकारी यांनी दखल घेऊन मोका पाहणी करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. याची चौकशी न झाल्यास गावकऱ्यांनी आमरण उपोषणाचा इशाराही दिला आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबराव अंभोरे.
समाधान सदाशिव काळपांडे, विवरा. मी <clears throat> पाच वर्षापासून माझी फाईल घरकुलाची लावलेली आहे. माझा नंबर हे करून टाकतात आणि ज्याले श्रीमंताले पैसे घेऊन माझा नंबराचे पैसे घर त्याला त्यांना देतात घरकुल. पाच वर्षापासून साहेब मी जातो घेतो जातो येतो हो हो करतात. हे ग्रामपंचायतवाले मला चकून राहिले. ग्रामपंचायतवाले साहेब लिस्ट बदलतात, वेळोवेळी खालीवर नावं करतात आणि गरिबाचे नावं ग वगळतात, त्याच्यातून श्रीमंताचे नावं घेतात. गावात साहेब ग्रामपंचायत कोणताच विकास दिसत नाही ग्रामपंचायतचा आणि घरकुंडात भ्रष्टाचार चालू आहे.
भुजंगराव त्र्यंबकराव देशमुख, हिवरा पोलीस पाटील. हिवरा येथील ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकांचा काळा बाजार. कोणाला घरकुलं भेटले नाही, इटाईसुद्धा घराला लावलेली नाही आणि पैसे निघले. आणि ग्रामसेवक साहेब इथला इतके तमाशा करून आले गावामध्ये की गावचा कोणताही विकास नाही आहे आणि ग्रामसेवक साहेबची बदली ज्याला होत नाही त्यात लोक हिवऱ्याचं काही खरं नाही. ग्रामसेवक साहेबांनी लोकांना आटो देऊन राहिले. गावामधला आटो आहे, कोण्या कोण्या गल्लीमध्ये घरं बांधणं चालू आहेत, असे दहा घरं आहेत गावामध्ये की त्यांनी इटाईसुद्धा लावलेली नाही आहे आणि तो ग्रामसेवक साहेब पैसे घेऊन हे कामं करून राहिले आणि त्यांचे दलाल आहेत दोन चार ग्रामसेवक साहेबांच्या गावामध्ये. हो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कामं होऊन राहिले. गावचा विकास सर्व फुटलेला आहे. आठ अधिक घेतला मागितला तरी ते कर्मचारी देत नाहीत. ग्रामसेवक साहेबाला येऊ द्या म्हणतात, त्यांचा काही दोष नाही. ग्रामसेवक साहेबच सर्व काही आहे. ते राजकारण ग्रामसेवक करून हिवऱ्यात सहा सदस्य नेता धाब्यावर जीव घालतात आणि गावामध्ये कोणता विकास होऊन राहिला नाही. हो, हिवरा येथील ग्रामसेवक पंजाब चव्हाण आहेत. पंजाब चव्हाणला गेलं तरी ते म्हणतात तुम्हाला जे करायचं ते करून घ्या, माझं काम व्यवस्थित चालू आहे, मी बघील माझा कारभार, तुम्ही तुमची पोलीस पाटील की बघा, तुम्हाला याच्यामध्ये लक्ष घालायचं काम नाही. हो, गोसाईचे पैसे गेले, गोसाई केली एक लाख चाळीस हजारामध्ये कोणती केली त्याचा पैसा नाही मागते. त्यावेळेस तर तीन वर्ष झाले पैसा ग्रामपंचायत काही नाही. ग्रामसेवक साहेबच त्याचा विल्हेवाट लावून राहिले आणि त्यांच्या पुढे काही कोणाचं चालत नाही गावामध्ये. सरपंच साहेबाची काही याच्यामध्ये गलती नाही आहे. ग्रामसेवक साहेब त्यांना टार्गेट करून आला की तुम्हाला हे काम करावंच लागते, हे माझ्या माणसाचे घरकुल आहे असे ग्रामसेवक म्हणतात.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.